जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
सप्तश्रुंगी हॉस्पिटल ॲण्ड पॅरालिसिस सेंटरच्या डॉक्टर प्रभाकर खर्डेंचे धाराशिवच्या रुग्णाने मानले आभार. संगमनेर तालुक्यातील रायते या ठिकाणी असलेल्या डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या सप्तश्रुंगी हॉस्पिटल ॲण्ड पॅरालिसिस सेंटरमध्ये दूरवरून येऊन रुग्ण उपचार घेत आहेत. येथे डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या उपचार पद्धतीमुळे अनेकांना फरक पडला आहे. हॉस्पिटलमध्ये धाराशिव जिल्ह्यातील रावसाहेब चव्हाण हे उपचार घेत होते. त्यांना या ठिकाणी फरक पडला आहे. त्यामुळे त्यांनी डॉक्टर प्रभाकर खर्डे यांचे आभार मानले आहेत.
रावसाहेब चव्हाण.
चव्हाण. कुठले तुम्ही?
आम्ही उस्मानाबाद जिल्ह्यातले.
उस्मानाबाद जिल्ह्यात.
धाराशिव.
धाराशिव. कुठून आले होते? एका काय झालं होतं नेमकं?
नेमकं काय नाही, 4 वाजता त्यांचं ते असं उलसक हात पाय उलसक वाकडे वाकडे व्हायला लागले. वाकडे व्हायला लागले की एकदम पडायला लागले. 4च्या टायमाला चहा प्यायण्यासाठी ते घरात यायला लागले. येता येता त्यांना एकदम पाय आणि हात वाकडा व्हायला लागले, ते असे पडायला लागले की एकदम त्या दुसऱ्या बाईने पकडलं की मग ते खाली पडले की परत शेजारचे ते सगळे म्हणायला लागले त्यांना दवाखान्यात न्या. मग दवाखान्यात नाही म्हणल्याच्या नंतर आम्ही जवळच्या दवाखान्यात गेलो, तर ते काय म्हणले की असलं इंजेक्शन आमच्या दवाखान्यामध्ये नाही चालत, तुम्ही बार्शीला नाही तर बीडला जा. तर आम्ही म्हणलो बीडला आणि बार्शीला आमचं काही नियोजन होणार नाही, म्हणून आम्ही म्हणलं आम्ही जामखेडला जाणार. मग जामखेडमध्ये गेलो, मग जामखेडमध्ये राहिलो आणि जामखेडमधून आमच्या मुलांनी परत इकडे आणलं.
आणि इथं आल्यावर तुम्हाला काय फरक जाणवला?
थोडा फरक झाला ना.
हो ना. आता हात पाय काय होतात का?
थोडं थोडं उचलायला लागलं.
हो ना.
हां, माझं नाव तुकाराम रावसाहेब चव्हाण. माझं मूळ गाव जामखेड. माझे वडील रावसाहेब गणपती चव्हाण हे पेशंट आहेत पॅरालिसिसचे. पॅरालिसिस झाल्यानंतर 3-4 तासात त्यांना जामखेडला ICU मध्ये ॲडमिट केलं. 3 दिवसानंतर त्यांना डिस्चार्ज मिळाला. डिस्चार्ज मिळाल्यानंतर पुन्हा थेरपीची गरज असल्याचे लक्षात आल्यामुळे व लिंगदेव, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी मी सर्व्हिसला असल्याने त्या ठिकाणी मला माहिती मिळाली की पुणतांबा, सोनांबे, कोनांबे किंवा शिंदे भंडारदरा किंवा हिवरगाव पावसा किंवा मग हे रायते यापैकी मग मी पाहायला आलो असता मला रायतेचं ठिकाण प्रसन्न वाटलं आणि मग त्यामुळे मी हे निवडलं. आणि मग या ठिकाणी 4-5 दिवस ट्रीटमेंट घेतल्यानंतर थोडंसं बिस्किट किंवा असं खायला दिल्यामुळं कफ झाल्यामुळं परत दुसऱ्या दवाखान्यात देशमुख हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं ICU मध्ये काही कारणास्तव. परंतु परत तिथला ICUचा डिस्चार्ज झाल्यानंतर परत मी इथं ट्रीटमेंट घेऊन पूर्ण 15 दिवसाचं पूर्ण करतोय. तर त्यामध्ये योग्य ती सुधारणा दिसते, वातावरण प्रसन्न आहे आणि बाबांचं वय जवळपास 105 आहे. आम्ही ते 95 सांगत असतो, परंतु एवढ्या वयामध्ये बी त्यांचा तो डावा हात अजिबात उचलत नव्हता, डावा पाय हलत नव्हता. डावा पाय आता हलतोय, पण उजवा हात सुद्धा बऱ्यापैकी असा वर जातो. आणखी ते प्रयत्न करतात, इथं चालवण्याचाही प्रयत्न करतो आम्ही. बऱ्यापैकी सुधारणा मला एकूण या ठिकाणी जाणवली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.